मकर राशी मकर संक्रांतीला तिळगुळापेक्षा पेढे वाटण्यासाठी तयार राहा. तुम्हाला मिळणार आनंदाची बातमी. मकर राशीच्या भाग्यवान जातकांनो, आता तुमची वेळ आली आहे. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी क्रांती आणि भाग्योदयाची वेळ ठरणार आहे. मकर संक्रांतीचा सण उंबरठ्यावर असताना साक्षात सूर्यदेव तुमच्याच राशीत प्रवेश करण्यापूर्वी तुमच्या नशिबात अशी एक मोठी शुभ बातमी घेऊन येणार आहेत, जिच्या प्रतीक्षेत तुम्ही कित्येक वर्षापासून आपले डोळे लावून बसला होता. ही बातमी ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल इतका मोठा आणि सकारात्मक धक्का तुम्हाला बसणार आहे. हा व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला तुमच्या जीवनात चमत्कार अनुभवायचा असेल आणि तुमची साडेसाती सर्व दुःख संपलेली पाहिजे असतील तर या व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला हाईप देखील करा. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या देवावर तुमची अढळ श्रद्धा आहे, ज्या देवतेचे नाव लिहायला विसरू नका. जेव्हा आपली ऊर्जा व्यक्त करा, जेव्हा अनेक मनातील श्रद्धा एकत्र येते, ऊर्जा आणि श्रद्धा मनातील एकत्र येते, तेव्हाच नशिबाचे बंद दरवाजे उघडण्यास सुरुवात होते. मकर राशी ही कर्माचा स्वामी शनिदेवाच्या आधिपत्याखाली येणारी राशी आहे. मकर राशीच्या मित्रांनो, तुमचा स्वभाव मुळातच कष्टाळू, संयमी, अत्यंत जबाबदारशील आहे. पण गेल्या काही काळापासून तुमच्याच कष्टाची आणि संयमाची जणू भीषण परीक्षाच घेतली जात आहे. तुम्ही अशा अनेक मानसिक, शारीरिक आणि कौटुंबिक वेदनांमधून जात असाल. त्यांनी तुम्हाला रात्रीच्या वेळी एकटं राहायला भाग पाडले आहे. घरामध्ये सतत होणारी अशांतता, जोडीदाराशी असलेले टोकाचे मतभेद, मुलांच्या आरोग्याची, अभ्यासाची किंवा त्यांच्या वर्तणुकीची सतावणारी भीती आणि समाजात स्वतःचे स्थान टिकवण्यासाठी चालत आलेली जीवघेणी धडपड, या सर्व गोष्टींनी तुम्हाला मानसिकरित्या पूर्णपणे थकवून सोडले आहे. तुम्ही सर्वांचे भले करण्यासाठी स्वतःचा देह झिजवला, सर्वांना प्रेम दिले, पण त्या बदल्यात तुम्हाला काय मिळाले? मकर राशीच्या मित्रांनो, फक्त लोकांच्या शंका, अपमान, टीका आणि जवळच्या व्यक्तीकडून झालेली विश्वासघात. तुम्ही ज्याच्यासाठी रक्ताचे पाणी केलं त्यांनीच तुमचा कठीण काळ तुमच्यासाठी पाठ फिरवला होता. मनाची तगमग आहे की माझ्याच वाटेला हे दुःख का आणि हे दुःख काम, तर ती आता मकर संक्रांतीपूर्वी कायमची दुःख तुमची संपणार आहेत. जर तुम्हाला याबद्दलची ओढ लागली असेल तर त्वरित या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये आपली उपस्थिती नक्की नोंदवा.
माणसाच्या आयुष्यात सर्वात मोठे दुःख हे असते जेव्हा त्याचे प्रयत्न प्रामाणिक असूनही त्याला समाजात आणि स्वतःच्या घरात कवडीची किंमत मिळत नाही. मकर राशीच्या व्यक्तींनो, सध्या अशा काही खोलवर जखमांनी तुम्ही ग्रासले आहात ज्यांनी त्यांच्या आत्मविश्वासाचा कणाच मोडून टाकला होता. समाजात वावरताना तुम्हाला अनेकदा डावलले जात होते, तुमच्या शब्दाला किंमत दिली जात नव्हती आणि त्यामुळे तुमचे कष्ट, तुमचा प्रामाणिकपणा असूनही लोक तुमच्याकडे संशयाने पाहत होते. तुम्हाला खाली खेचण्यासाठी ते त्यातच धन्य मानत होते. कधीकधी तुम्हाला असे वाटत होते की देव तरी माझी इतकी कठोर परीक्षा का घेत आहे? तुमच्या मनात सतत एक भीती असते की उद्या माझे काय होईल. सतत येणाऱ्या शारीरिक थकवा, वाढता मानसिक ताण आणि डोक्यावर असलेली कौटुंबिक जबाबदाऱ्यांचे प्रचंड वजे यामुळे तुम्ही खूप हताश झाला आहात. सूर्य जेव्हा मकर राशीत येतो तेव्हा तो जीवनातील सर्व मरगळ दूर करतो. तुमच्या राशीचा स्वामी शनी आणि सूर्याची होणारी भेट तुमच्या आयुष्यातील सर्व संकटांचे डोंगर कापून काढणार आहे. या महान परिवर्तनासाठी आताच या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला अनेक वर्षापासून मानसिक गुलाम बनवले जात होते. कदाचित ते तुमच्या घरातील एखाद्या कोर्टाच्या कामाचा निकाल असू शकतो. तुमच्या घरातील एखादे कुटुंबातील बिघडलेले नाते पुन्हा एकदा जोडले जाण्याचे संकेतही असू शकतात. जे लोक कालपर्यंत तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच आता सन्मानाने तुमच्याकडे येतील. हा बदल पाहून तुम्हाला तुमच्या स्वतःच्या नशिबाचा हेवा वाटेल. ग्रहांची स्थिती आता अशा पद्धतीने बदलत आहे की तुमच्या स्वतःच्या राशीच्या प्रथम स्थानी सूर्याचे आगमन होत आहे. यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळाच आत्मविश्वास आणि तेज येईल. दुसरी आश्चर्यकारक घटना तुमच्या आरोग्याशी आणि आंतरिक समाधानाशी संबंधित असेल. गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही ज्या अदृश्य आजाराने किंवा भीतीपोटी त्रस्त होतात त्यातून तुमची कायमची सुटका होणार आहे. तुम्हाला एक नवीन चैतन्य प्राप्त होईल. या आनंदासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की नक्की लिहा आणि या आनंदासाठी व्हिडिओला लाईक करा. मकर राशीच्या जातकांनो, तुमची रास ही पृथ्वी तत्वाशी असून तिचा प्रवास नेहमीच शिखराकडे असतो. पण गेल्या साडेसातीमध्ये तुमच्या मार्गात इतके दगडधोंडे आले आहेत की तुम्हाला चालणे कठीण झाले. मकर संक्रांतीचा हा पुण्यकाळ तुमच्यासाठी तिळगुळ घेऊन येणार आहे. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कडुवट आयुष्यात आता साखरेचा गोडवा विरघळणार आहे.
शारीरिक थकवा आणि मानसिक दडपणामुळे तुम्ही स्वतःला हरवून बसला होता. पण आता तुम्हाला बाप्पा आणि शनिदेवाकडून असे काही संकेत मिळतील जे तुम्हाला पुन्हा एकदा ताट मानेने जगायला शिकवतील. जेव्हा माणसाचे मन प्रसन्न असते तेव्हा तो कोणत्याही वादळाला झोपवू शकतो. हा जबरदस्त आत्मविश्वास तुम्हाला मकर संक्रांतीपूर्वी मिळणार आहे. तुमच्या घरातील जे नकारात्मक वातावरण होते तिथे आता मांगल्याचा दिवा लागेल. ज्या जुन्या काळांमध्ये तुम्ही नाहक भरडले जात होता तिथूनही तुमची सुटका होईल. या विश्वासासाठी एक लाईक करा. तुमच्या आयुष्यातील कष्टाचे आणि रडण्याचे दिवस आता इतिहासात जमा होणार आहेत. तुम्ही आजवर स्वतःच्या गरजा मारून इतरांचे संसार सावरले, पण आता वेळ आली आहे ईश्वराने तुमच्या पदरात तुमच्या संसारात सुखाची रास टाकण्याची. निराशेच्या अंधारावर तुम्ही स्वतःला हरवून बसला आहात असे तुम्हाला वाटत असेल, पण आता साक्षात सूर्यदेव तुमच्यासाठी प्रकाशाची नवी पहाट घेऊन येत आहे. मकर संक्रांतीपूर्वी तुम्हाला अशा काही गुप्त वार्ता समजतील ज्यांनी तुमचे भविष्य उज्ज्वल होईल. तुमच्या कुटुंबाचे पिढ्यानपिढ्याचे वादविवाद मिटतील. जमिनीचे तुकडे होण्यावरून भांडणे चालू होती ती आता शांत होतील. ग्रहांची गती आणि तुमच्या बाजूने आता ग्रहांची गती आली आहे. जे लोक कालपर्यंत तुमची पात्रता काढत होते तेच उद्या तुमच्या यशाची उदाहरणे लोकांपर्यंत पोहोचतील. मकर राशीच्या मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला हाईप करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.